आहे. प्रश्न काय येतोय की ज्या पद्धतीने हे जे भांडवल उबाठाकडून करण्यात आलं आणि राजसाहेब त्यावेळी त्यांच्या बरोबर होते, हे मराठीचं नाहीच आहे ना.
हा हा
मराठीची सक्ती आम्ही केली. मराठी प्रत्येक शाळेत शिकवायला पाहिजे, हे दुसरं कोणी नाही केलं, हे महायुतीने केलं की मराठीची सक्ती आहे, प्रत्येक शाळेत मराठी शिकवायला पाहिजे, हे आम्ही केलं.
हम्म हम्म
बरं, मराठी माणूस, ऐका ऐका विलासजी, मराठी माणूस ऐका, मराठी माणूस आमच्या बरोबर आहे.
अभिनंदन तुमचं, अभिनंदन, कौतुक कौतुक, तुमच्या तोंडात साखर. हा हम्म
आम्ही या इलेक्शन मध्ये चांगल्या मताने निवडून आलोय.
हा
महाराष्ट्रातला मराठी माणूस आम्ही ओळखतो ना, आज आमच्या बरोबर आहेत ते.
बर,
आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं मराठीचं प्रेम आणि त्यांचे विचार घेऊन आज एकनाथ शिंदे साहेब पुढे जात आहेत.
ठीक आहे, ठीक आहे,
त्याच्यामुळे मराठीची नाळ आम्हाला पण कळते हो.
बर बर बर
मराठी कोणाची जागीर नाही. मराठी शिवसेना जिथे आहे तिथे मराठीची अस्मिता आणि मराठीचं मान हा राखला जाणार आहे.
ठीक आहे, बर बर बर, ठीक आहे. अभ्यंकर.